कुठंतरी हे सगळं नियोजन पाहिजे होतं, हे नियोजनबद्ध पाहिजे होतं सगळं, आणि हे बिलकुलच नियोजन नव्हतं, अजिबात नियोजन नव्हतं.
शेवटचे पाच मिनिट राहिलेले आहेत, ज्यांना आतमध्ये यायचं आहे त्यांनी यायचं आहे आणि बाहेर विनाकारण थांबू नका.
चला एक मिनिट, आठ, सहा, नऊ, सात, सहा, पाच, चार, तीन, एक, क्लोज. ए चल बाकी चला, ए चल इकडे, ए चल, चला, ए चला तिकडे, चला तिकडे, चला मागे,
शिर्डी नगर परिषद निवडणुकीसाठी मतदानाला सकाळी साडेसात वाजेपासून सुरू झालेल्या मतदान प्रक्रियेत काहीशी संथ गती होती, तर दुपारनंतर मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. सायंकाळी अखेरच्या क्षणी मतदारांनी जिल्हा परिषद शाळेच्या मतदान केंद्रावर तुडुंब गर्दी करत अभूतपूर्व उत्साह नोंदविला. तर अचानक गर्दी झाल्याने प्रशासनाची देखील काही काळ तारांबळ उडाल्याचं तसेच यंत्रणा विस्कळीत झाल्याचं दिसून आलं. यावेळी एकाच जागी जवळजवळ मतदान केंद्र असल्याने गर्दीत मतदारांना मोठा त्रास सहन करावा लागला. तर गर्दीचा ओघ सुरूच असल्याने काही मतदारांनी नाराजी व्यक्त करत नियोजनबद्ध व्यवस्था असली पाहिजे होती अशी प्रतिक्रिया नोंदवली. तर लहान लहान मुलांना घेऊन पालकांनी रांगेत उभे राहत तसेच वयोवृद्ध आजी देखील यांनी या लोकशाहीच्या उत्सवात सहभाग नोंदवत आनंद घेतला. तर काहींनी गर्दीचा त्रास सहन करत तेथील सेल्फी पॉईंटवर सेल्फी काढत लोकशाहीच्या उत्सवाचा आनंद घेतला. सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत वेळ असल्याने अनेकांनी उशिरा येणे पसंत केले. मात्र प्रशासनाने साडेपाच वाजताच मुख्य दरवाजा बंद करत मतदानाची वेळ संपल्याचं जाहीर केलं. यावेळी काहींना उशीर आला आल्याने माघारी जावे लागले. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत अंदाजे सत्तर टक्के मतदान झाले होते. तर मतदान केंद्रांवर अजूनही गर्दी थांबून असल्याने रात्री उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जवळपास ऐंशी टक्के मतदान होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी अ, जेबा इस्माईल शेख. मी आज इथं शिर्डीमध्ये आज आमच्या मतदान आहे आणि मी इथं प्रभा प्रभाग क्रमांक तीन मधून मतदान करण्यासाठी आलेले होते. बट मी जे इथं जी म, प्रशासनाची जी व्यवस्था जी पाहिली, मी ती बघून एकदम शॉक झालेली आहे. काही एवढं मोठं स्कूल असल्यानंतरही तुम्ही जर तिथं व्यवस्थित जर सुटसुटीतपणे जर तुम्ही नियोजन करू शकत नाही तर ते काय कामाचं. आज शेजारी शेजारी तुम्ही खोल्या ठेवलेल्या आहे, लोक तिथं अर्धा अर्धा तास एक एक तास तिथं लोक उभे राहत आहे. त्यांना जाऊन तिथं वोटिंग लाईन मध्ये गेल्यानंतर कळतंय तर त्यांच्या ह्या प्रभागामध्ये किंवा ह्या खोलीमध्ये त्यांचं मतदान नाहीये. ते ऑलरेडी एक एक तासापासून तिथं उभे असतात आणि तिथं गेल्यानंतर त्यांना कळतं का हे वोटिंग त्यांच्या ह्या खोलीमध्ये नाहीये तर ते दुसऱ्या खोलीमध्ये आहे. ते हे किती त्या लोकांना संताप होतोय अक्षरशः. ते लेडीज लोक म्हणा किंवा त्यांचं कोणाचं लहान बाळ आहे, कोणाचं एक वर्षाचं बाळ आहे, ते घेऊन आलेले. काही लोक अक्षरशः बिगर मतदान करता निघून गेलेले, कारण की ते ऑलरेडी दोन दोन तासापासून उभे आहे.
मतदान हा एक खूप मोठा लोकशाहीचा उत्साह आहे आणि इथं अजिबात व्यवस्था नाहीये. मी कारण की म्हातारे लोक आहेत, त्यांना चालता येत नाहीये, त्यांना तिथं लाईनीमध्ये दोन दोन तीन तीन तास उभं राहावं लागतंय. कुठंतरी हे सगळं नियोजन पाहिजे होतं, हे नियोजनबद्ध पाहिजे होतं सगळं, आणि हे बिलकुलच नियोजन नव्हतं, अजिबात नियोजन नव्हतं. आणि या गोष्टीसाठी मी माझी पूर्णपणे नाही एक हजार एक टक्के मी माझी नाराजगी दाखवते. या गोष्टीमध्ये बदल झाला पाहिजे. आज किती टाइम झालाय? साडेपाच वाजले आणि अजून कमीत कमी मी सांगते फोर्टी फाईव्ह पर्सेंट लोक वोटिंगसाठी बाकी आहे. भाऊ दाखवतील तुम्हाला किती लोक आतमध्ये मतदानासाठी थांबलेले आहेत. ती माझी खूप कळकळीची विनंती आहे, नेक्स्ट टाइम तुम्ही ना व्यवस्थित नियोजन करा प्लीज, माझी ही सगळ्यांना विनंती आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.